नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. खांडगाव तालुका पाथर्डी येथील दरोडा प्रकरणातील एक फरार आरोपी पाथर्डी पोलीस स्टेशनकडून जेरबंद. आरोपीवर इतर 4 चोरीचे गुन्हे दाखल. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 31/10/2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्रिभुवनवाडी ते खांडगाव जाणाऱ्या रोडवर खांडगाव तालुका पाथर्डी येथे ट्रॅव्हल्सला पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार आडवी लावून तीमधून 5 ते 6 चोरट्यांनी खाली उतरून ट्रॅव्हल्समध्ये जबरदस्तीने चढून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्याच्याजवळ असलेल्या गावठी पिस्तूल व चाकूसारखे हत्याराचा धाक दाखवून सोन्याचे दागिने, रोख रक्कम जबरदस्तीने काढून नेले आहे. तसेच फिर्यादी पवन सुखदेव खैरनार, वय 36 वर्षे, राहणार साईकृष्ण अपार्टमेंट रोड, नाशिक जिल्हा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाणे गुन्हा नं 1227/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 331, 310(2) प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. तसेच सदर गुन्ह्यातील 10 आरोपी यापूर्वी अटक करण्यात आलेले असून 2 आरोपी हे फरार होते. तसेच यावेळी पोलिसांना याची चाहूल लागताच पोलिसांना पाहून पळ काढत असतानाच आरोपी याचा पाठलाग करून त्याचे नावगाव विचारले असता आकाश उर्फ गुल्या अनिल वांढेकर, वय 23 वर्षे, राहणार मोहज खुर्द, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे त्यांनी सांगितले. सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, नीरज राजगुरू, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विलास पुजारी, नितीन दराडे, बाबासाहेब बडे, ज्ञानेश्वर इलग तसेच संजय जाधव, सागर बुधवंत, रवींद्र चव्हाण यांच्या पथकाने केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.